गणपती बाप्पासाठी आज आपण तळणीचे मोदक तयार केले आहे. पहा तर रंग किती सुरेख आला आहे. एक मोदक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आहे, आवाजावरून तुम्हाला समजेलच किती खुसखुशीत आपला असा हा मोदक तयार झाला आहे. हे खुसखुशीत मोदक तुम्ही बाप्पासाठी अगदी दहा ते पंधरा दिवस अगोदरसुद्धा बनवून ठेवू शकता. मोदक बनवून झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही हे भरून ठेवले तर हे मोदक जसे आहेत ना तसेच खुसखुशीत राहतात. म्हणून या गणेश चतुर्थीला तुम्ही अशा प्रकारचे मोदक जरूर करून बघा. नमस्कार, मी प्रमिला, Food Lab With प्रमिलामध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. मोदकासाठी सगळ्यात अगोदर आपण सारण बनवणार आहोत. सारण बनवण्यासाठी कढई ठेवली गॅसवर गरम करायला, त्यामध्ये अगदी थोडंसं तूप घातलं आहे आणि एक कप गच्च भरून असं नारळाचा किस घेतला आहे. हा किस या तुपामध्ये आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. नारळाच्या किसाला थोडासा ओलसरपणा असतो, फक्त त्याच्यातला ओलसरपणा आपल्याला घालवायचा आहे. हा नारळाचा किस मी मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक केला आहे, अगदी सहज बारीक केला जातो. एक मिनिटभर आपण हे परतून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा कप मी गूळ घातला आहे. एक कप आपण ओला नारळ घेतला आहे तर अर्धा कप गूळ इतका गोडीसाठी अगदी परफेक्ट आहे. गूळसुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. इथे तुम्ही गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता, ती पटकन मिक्स होते. नाहीतर गूळ थोडासा बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो नारळाच्या किसामध्ये पटकन मिक्स होऊन जातो. तर आपला हा गूळ बघा यामध्ये मिक्स झाला आहे, कलरसुद्धा चेंज झाला आहे. नंतर यामध्ये थोडंसं अगदी चिमूटभर मी मीठ घालते आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं, त्यामुळे पदार्थाची चव वाढते. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडर घातल्यामुळे या सारणाला छान असा स्वाद येतो. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. मी यामध्ये काहीच घातलं नाही, नुसतं सारण असं प्लेनच बनवलं आहे. सगळं मिक्स करायचं आणि आता गॅस बंद करायचा. जर जास्त वेळ आपण गॅसवर ठेवलं तर सारण आपलं चिवट होऊ शकतं. सारण एका प्लेटमध्ये काढून घेतलं थंड होण्यासाठी. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकासाठी पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये एक कप मी मैदा घेतला आहे. इथे तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. नंतर दोन टेबलस्पून यामध्ये मी बारीक रवा घालून घेतला आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मोदक आपले खुसखुशीत होण्यासाठी अगदी कडकडीत गरम केलेलं दोन टेबलस्पून तेल घालून घ्यायचं.
या पिठामध्ये तेल घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल थोडं गरम आहे म्हणून जरा अंदाजानेच आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करायचं. पीठ मिक्स करताना अगदी आपलं हे तेल सगळ्या पिठाच्या कणाकणाला मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने हे तेल पिठाला आपण चोळून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप वापरले तरी चालेल, पण इथे मी तेल वापरले आहेत. अशा पद्धतीने आपण जर पिठाला तेल चांगलं चोळून घेतलं तर आपले हे खुसखुशीत असे मोदक तयार होतात. पिठाची अशी मूठ तयार झाली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ तयार झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने येथे घट्ट असं पीठ मळायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं पीठ हे पातळ होऊ शकतं. अगदी थोडं थोडं अंदाजाने पाणी घालायचं म्हणजे आपल्याला परफेक्ट असं पीठ तयार करता येईल. हे पीठ मळताना तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा रवा घेतला या प्रमाणात जरी घेतला तरी चालेल, पण येथे मी फक्त दोन टेबलस्पून रवा वापरला आहे. तरीसुद्धा आपले हे मोदक असे खुसखुशीत होणार आहे. आपण तेलाचं मोहन जे वापरलं आहे त्यामुळे आपले मोदक हे खुसखुशीत होणार आहे. पीठ अशा पद्धतीने तयार करून झालं आहे. दहा मिनिटांसाठी आपण असंच झाकून ठेवूया, म्हणजे रवा या पिठामध्ये चांगला फुलला जातो. दहा मिनिटं झाले आहेत. आपण आता मोदक बनवायला घेऊया. एवढ्या वेळामध्ये सारणही आपला चांगला थंड झाला आहे. आता आपण हे पीठ परत एकदा चांगलं मळून घेऊया. पिठाचे दोन भाग करून एका भागाचा असा लंबगोलाकार तयार करून घेतला. आपल्याला समप्रमाणात गोळे करायचे म्हणून सुरीच्या साहाय्याने आपण हे गोळे कट करून घेऊया. जर आपण पिठाचे एक समान आकाराचे गोळे तयार केले तर आपण बनवणारा जो मोदक आहे तो एकाच आकाराचा तयार होतो. यासाठी मी अशा प्रकारे हे गोळे तयार करून घेते आणि हातावरती थोडेसे प्रेस करून घेते, म्हणजे एकसारखे आपले हे गोळे तयार होतील आणि आपल्याला अंदाज येईल की आपल्या या गोळ्यांपासून किती मोदक तयार होतील. म्हणून एक गोळा घेतलाय, हातावरती छान असा दाबून घेतलाय आणि थोडंसं पीठ लावून याचा पुरी एवढा आकाराचा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. याची पुरी लाटताना सुद्धा आपण जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी लाटणार नाहीये, अगदी मीडियम आकाराची आपल्याला इथे पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड आपण जर पुरी लाटली तर आपला मोदक हा जाड होतो, म्हणजे त्याचं फक्त पीठ पीठ आपल्याला लागतं, म्हणून आपल्याला थोडीशी पातळ अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजेलच मी कशा पद्धतीने ही पुरी लाटून घेतली आहे. आता पुरी आपली लाटून तयार झाली आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. ही पुरी मी पोलपाटावर ठेवूनच यावरती सारण घालून घेते. एक चमचाभर यामध्ये सारण घालून घेतलं आहे. मोदकाला आकार देण्यासाठी आपल्याला पुरीचं एक टोक दुसऱ्या टोकावरती दाबून प्रेस करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला समजेलच मी कशा पद्धतीने ह्या कळ्या पाडून घेते आहे. सुरुवातीला एक कळी करून घ्यायची, नंतर दुसरी कळी त्यावरती दाबून प्रेस करायची. दोन बोटाने एक कळी तयार करायची आणि दुसऱ्या हाताच्या दोन बोटाने ती दाबून प्रेस करायची. यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा पाहावा लागेल आणि व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला सहजच ही कळी पाडता येईल आणि अशा सोप्या पद्धतीने हा मोदक तयार करता येईल. सुरुवातीला आपण हा पोलपाटावरच मोदकाला कळ्या देऊन घ्यायच्या आणि नंतर हातावरती हा मोदक घेऊन दुसऱ्या हाताने ह्या सगळ्या कळ्या एकत्र करून घ्यायच्या. ह्या सगळ्या एकत्र केलेल्या कळ्या वरच्या साईडने थोड्या खेचत जायच्या. यामुळे आपला वरचा भाग असा निमुळता तयार होतो, टोकदार तयार होतो. त्याला थोडासा आकार द्यायचा. मोदकाचा वरचा भाग हा थोडासा टोकदार करायचा. सुरुवातीला जर आपण मोदक बनवायला घेतला तर थोडासा वेळ जास्त लागू शकतो, पण प्रॅक्टिसने आपल्याला हा मोदक परफेक्ट तयार करता येईल. इथे पाहिलं तर तुम्ही बघा आपला मस्त असा सुंदर असं मोदक तयार झाला आहे. हा मोदक आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतले. माझे येथे एवढ्या पिठामध्ये आणि सारणामध्ये तेरा मोदक तयार झाले आहेत. आता आपण हे तेलामध्ये चांगले तळून घेऊया. तर त्यासाठी तेल ठेवलं मी कढईमध्ये गरम करायला आणि मीडियम गॅस केला. नंतर यामध्ये हे मोदक घालून घेतले. मोदक तळताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. वरच्या बाजूने आपण त्यावरती गरम गरम तेल झाऱ्याने घालत राहायचं, म्हणजे वरची बाजूसुद्धा छान अशी तळली जाते आणि खालची सा बाजूसुद्धा तळली जाते. परत थोडंसं पलटी करायचे मोदक आणि दोन्ही बाजूनी छान असे रंग बदलेपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत मोदक आपण तळून घ्यायचे. बघा मोदकाला छान असा रंग आला आहे आणि मस्त असे खुसखुशीत आपले हे मोदक तळून तयार झाले आहे. आपण हे मोदक आता काढून घेऊया. या स्टेजला आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहे, नाहीतर आपले हे मोदक जळू शकतात, करपू शकतात. उरलेले मोदकसुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेते. आपण घेतलेल्या पीठ आणि सारणामध्ये माझे तेरा मोदक तयार झाले आहे मीडियम आकाराचे. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त मोदक बनवायचे असतील तर पिठाचे आणि सारणाचे प्रमाण तुम्ही वाढवून मोदक तयार करू शकता.
मस्तपैकी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले खुसखुशीत असे तळणीचे मोदक तयार झाले आहेत. तुम्हाला हे तळणीचे मोदक कसे वाटले? आवडले असेल तर जरूर एक लाईक करा. तुम्ही कोणत्या पद्धतीचे गणपती बाप्पासाठी मोदक बनवता तेही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हा मोदकाचा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.